तुम्हाला रोज रोज भाजी करायचा कंटाळा आला असेल तर दोडक्याची चटणी ही 5च मिनिटात बनती, हे बेस्ट ऑप्शन आहे. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण दोडक्याची चटणी, झटपट बनणारी दोडक्याची चटणी करणार आहोत. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
इथं बघू शकता मध्यम आकाराचा मी इथं दोडका घेतलेला आहे. दोडक्याच्या चटणीसाठी बघा इथं एक मी छोटा दोडका घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, आपली कांदा लसूण चटणी घेतली आहे 1 ते 1.5 चमचा, हळद अर्धा चमचा, लाल चटणी घेतली जरा कलर येण्यासाठी बेडगी 1 चमचा, चवीनुसार मीठ आणि मी 1 ते 1.5 पळी इथं तेल घेतलेले. तर चला सगळ्यात अगोदर आपल्याला दोडका किसून घ्यायचा आहे चटणीसाठी. बघा मी इथं दोडका स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला मागची पुढची बाजू काढून टाकायची आणि ह्या शिरा आहेत ना तुम्ही नाही काढल्या तरी चालतील, कारण की किसताना त्या साईडला होतातच आणि तुम्हाला जर काढायच्या असतील तर तुम्ही साईडला काढून टाकल्या तरी चालतील. आता आपण हे आहे ना किसून घेऊया. बघू शकता इथं मी दोडका किसून घेतलेला आहे आणि मी हा शिरांसकटच किसून घेतला आहे, कारण की चटणीमध्ये शिरा असल्या तरी चालतात, त्यांनी खूप स्वाद येतो. आपण बघा पहिलीची लोकं ह्याच्यावर आपल्या वरवंट्या पाट्या वरवंट्यावर दोडक्याचे शिरा आहेत ना चांगल्या टेचून घ्यायची. टेचण्याच्या ऐवजी मी इथं किसून घेतले. आता आपलं इथं दोडका किसून झालेला आहे. आता आपण चटणीला सुरुवात करूया. बघू शकता तेल आपलं मी इथं एक पळी तेल टाकून घेतलेले आणि छान तेल गरम झालेले. आता आपल्याला त्याच्यामध्ये फोडणीला थोडंसं मोहरी आणि जिरं टाकून घेऊया. मोहरी जिरं छान तडतडलं की आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो ॲड करायचा आहे. कांदा आपल्याला छान लालसर होतपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघू शकता इथं आपला कांदा पण छान झालेला आहे. आता आपण हळद टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद, लाल तिखट, कांदा लसूण चटणी घेतली मी इथं 1 चमचा. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण जो दोडका किसून घेतलाय तो फक्त आपल्याला पिळून घ्यायचा आहे, आता धुवायचा नाही, कारण की आपण किसायच्या अगोदर स्वच्छ धुवून घेतला होता. आता पिळून घेऊया व्यवस्थित आणि ह्याच्यामध्ये ॲड करूया.
मोस्टली दोडका किसायच्या अगोदर टेस्ट करून बघत जा, कडू वगैरे असतो. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटात हा दोडका पटकन शिजतो, कारण की आपण तो किसलेला असतो. आणि मग शिजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. बघूया आता आपली इथं बघा, इथं आपली दोडक्याची चटणी झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. मी इथं जवळजवळ 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलाय. अजून आपल्याला 1च मिनिटं फक्त वाफ द्यायची. आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलाय ना, आणि मग हे झाल्यानंतर गॅस बंद करून आपण सर्विंग प्लेटमध्ये काढूया. बघितलं ना किती झटपट बनती ही दोडक्याची चटणी. फक्त 5 ते 6 मिनिटातच ही झटपट बनती. बघू शकता इथं आपली 5च मिनिटात बनणारी दोडक्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर सुद्धा ट्राय करू शकता. खूपच छान लागती आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि कशी बनली होती ते नक्की मला कमेंट करून सांगा.
झटपट बनणाऱ्या दोडक्याच्या चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.